India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी.
रामचंद्र प्रभूंच्या लेखणीतून राजहंसाप्रमाणे ज्ञानदान करणारे माझे परीक्षक निरीक्षक, शब्दांचे झेलकरी आणि मानाचे वारकरी असलेल्या या सर्व सावित्रींच्या लेकरांना या नेहल पाटीलचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. दीडशे वर्षापूर्वीची एक गोष्ट. एका गरीब कुटुंबात ते नवरा बायको आणि त्यांची दोन मुले राहत होती. मुलगा दहा वर्षांचा आणि मुलगी पंधरा वर्षाची. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची. त्या माणसाने त्याच्या मुलीचे लग्न एका साठ वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत लावून दिले आणि आणि ते पण फक्त काही पैशांच्या मोबदल्यात. दहा वर्षानंतर ती दहा वर्षानंतर त्या म्हाताऱ्याचे निधन झाले आणि ती पंचवीस वर्षाची गर्भवती स्त्री एकटी पडली. घरच्यांनी तिला घराच्या बाहेर काढले. या समाजाने देखील तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. अहो अहो तिला जिवंत असताना मर म्हणून सांगितले, तू एका गरीबाची मुलगी आहे, तुला बसताना खाली बसले पाहिजे, चालताना मागे झाडू लावले पाहिजे, थुंकताना तुझ्या कमरेला बांधलेल्या मडक्यातच थुंकले पाहिजे आणि पाणी पिताना असे पिले पाहिजे. अहो तिला मूल झालं. त्या मुलाला देखील तिची शिकवण्याची इच्छा होती, परंतु परंतु त्या मुलाला देखील या समाजाने बाहेर काढले. ती मनातल्या मनात म्हणते, आजपर्यंत मी या सूर्यांच्या किरणांखाली राहत होते, या किरणांना कधी माझा विटाळ झाला नाही. मी या जमिनीवर चालत आले, तिला कधी माझा विटाळ झाला नाही, मग या माणसांनाच का? या सगळ्या मागचं कारण म्हणजे अज्ञान होय. हो, या सगळ्या मागचं कारण म्हणजे अज्ञान होय. म्हणजेच विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. हे इतके अनर्थ एका अविद्येनंच केले. आणि म्हणूनच या अज्ञानाच्या अंधकारातून समाजाला बाहेर काढण्यासाठी दोन महान व्यक्तिमत्वांचा जन्म झाला. कोण होते ते दोन महान व्यक्तिमत्व? कोण होते ते दोन महान व्यक्तिमत्व ज्यांच्यामुळे घडली तीन दुबळ्यांची मुलं, ज्यांच्यामुळे घडली तीन दुबळ्यांची मुलं? ते ज्ञानाचे विधाता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. ते ज्ञानाचे विधाता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. सावित्री आणि ज्योतिबा ही आभाळा एवढी माणसं होती. सावित्री आणि ज्योतिबा ही आभाळा एवढी माणसं होती. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. परंतु परंतु त्या शाळेत शिकवण्यासाठी कुणी जाईना. तेव्हा माझ्या सावित्री पुढे आल्या. परंतु पण त्यांना काय माहीत हे लोक त्यांना इतका त्रास देणार आहेत. त्यांना रस्त्यावर जाताना शिव्या देऊ लागले, दगड मारू लागले, शेण फेकू लागले. त्यांना त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांनी देखील घराच्या बाहेर काढले. परंतु थांबल्याच नाही त्या माझ्या सावित्रीबाई. कारण त्यांना माहित होतं, कारण त्यांना माहित होतं शिक्षणामुळे माणसाचे वस्तुत्व नाहीसे होते. कारण त्यांना माहित होतं शिक्षणामुळे माणसाचे वस्तुत्व नाहीसे होते, त्याला मनुष्य मनुष्यत्व प्राप्त होते, त्याला मनुष्यत्व प्राप्त होते. हे सर्व ही सर्व वस्तुस्थिती माझ्या सावित्रींना माहिती होती. ही सर्व वस्तुस्थिती माझ्या सावित्रींना माहिती होती. बघता बघता एकच्या दोन, दोनच्या चार, चारच्या आठ, आठच्या अठरा शाळा माझ्या सावित्रींनी काढल्या. नुसत्या शाळाच नाही, नुसत्या शाळाच नाही तर महिलांसाठी सेवा मंडळ, महिलांसाठी सेवा मंडळ, महिलांसाठी नॅशनल ट्रस्टची व्यवस्था केली. एवढंच नाही तर अठराशे शहात्तर मध्ये जेव्हा माझा भारत देश दुष्काळातून जात होता तेव्हा त्यांनी बावन्न स्त्री भ्रूणहत्येची स्थापना केली. अहो अहो स्त्री आहे ती, तिला थांबणं माहित नाही, तिला थकणं माहित नाही. अहो स्त्री आहे ती, तिला थांबणं माहित नाही, तिला थकणं माहित नाही. आणि आजकालची माझी दहावा दहावी बारावीची पोरं बोर्डाची परीक्षा झाली की म्हणतात आम्हाला महिनाभर काही सांगायचं नाही. फार थकलेत रे तुम्ही. अठराशे सत्त्याण्णव मध्ये अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्लेगची साथ आली. ब्रिटिश सरकारने ज्या व्यक्तीला प्लेग झाला त्याला आणि त्याच्या कुटुंबाला या समाजाच्या बाहेर काढले. पण त्यावेळी परत माझ्या सावित्री पुढे आल्या आणि त्यांनी देशाचे रक्षण केले. या देशाच्या सेवेमध्ये माझ्या सावित्री इतक्या विलीन झाल्या, इतक्या विलीन झाल्या की त्यांना स्वतःचाच भान राहिलं नाही. आणि याच प्लेगने माझ्या सावित्रींना ग्रासलं आणि याच प्लेगने माझ्या सावित्रींना ग्रासलं. परंतु वाईट या गोष्टीचं वाटतंय की मुलगी जन्माला आल्यावर हत्तीवर बसून साखर वाटणारा हा महाराष्ट्र आज गर्भपात करतोय. स्त्रीच्या अंगाला हात लावल्यावर त्याचे हातपाय छाटणारा हा महाराष्ट्र आज तिच्यासाठी मेणबत्त्या घेऊन उभा आहे. अहो सांगा ना दादाला कसे उमलतील हो फुलं अशा पाकळ्या काढल्यावर. अहो सांगा ना दादांनो, कसे उमलतील फुलं अशा पाकळ्या काढल्यावर? अहो सांगा ना दादांनो, कसा पेटेल दिवा अशा पणत्या तोडल्यावर? अहो सांगा ना दादांनो, कसा पेटेल दिवा अशा पणत्या तोडल्यावर? अहो सांगा ना दादांनो, कशी घडेल सावित्री अशा गर्भातच मुली मारल्यावर? अहो सांगा ना दादांनो, कशी घडेल सावित्री अशा गर्भातच मुली मारल्यावर? आज जर सावित्री असत्या, आज जर सावित्री असत्या तर त्यांनी काय सांगितले असते? आज जर सावित्री असत्या तर त्यांनी काय सांगितले असते? अगं अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघिणी आहे तू, महाराष्ट्राची वाघिणी आहे. भवानीचं वार आहे आणि भगव्याचीच रक्षिणी तू. भवानीचं वार आहे आणि भगव्याचीच रक्षिणी तू. तू स्वराज्याची लेक आहे, तू स्वराज्याची लेक आहे. भित्री समजू नकोस तू स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे.